नमस्कार. आज पाचोरा शहरातील आणि तालुक्यातील पुरोगामी चळवळीतील सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नेते आणि युवक कार्यकर्ते आज इथे जमले आणि कालची जी घटना घडली, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो भयाळ हल्ला झाला, त्याच्या निषेधार्थ आज ही सभा बोलवण्यात आली होती. आणि आज नियोजन असं करण्यात आलं की शुक्रवारी 18/7/2025 रोजी सकाळी 11 वाजता माननीय तहसीलदार साहेब यांच्या दालनासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत. त्यासोबतच महाराष्ट्र राज्यात जे जनसुरक्षा कायद्याच्या नावाने जो एक कायदा पारित करण्यात आलेला आहे, तो कायदा लोकशाहीला मारक आहे आणि संविधानाने दिलेला आम्हाला आंदोलनाचा आणि त्याच्या विरोधात जे जे काही लोकशाही मार्गाने आम्हाला करता येतं, त्याच्या विरोधात हा कायदा आहे. तर आम्ही सर्व वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी आपल्याला आवाहन करीत आहोत की जास्तीत जास्त संख्येने आपण धरणे आंदोलनात उपस्थित राहावे. धन्यवाद. शुक्रवार सकाळी 11 वाजेपासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत, 18 जुलै 2025 रोजी.
आज पाचोरा शहरामध्ये पाचोरा शहरातील व तालुक्यातील सर्व चळवळीच्या कार्यकर्त्यांची आज या ठिकाणी बैठक घेण्यात आली व सर्वानुमते एक निर्णय घेण्यात आला आहे की दिनांक 18 रोजी सकाळी 11 वाजेपासून तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत धरणे आंदोलन पाचोरा शहरामध्ये त्या काळ्या कायद्याच्या संदर्भात, प्रवीणदादा यांच्यावर झालेला भ्याड हल्ल्याच्या संदर्भात तरी पुरोगामी चळवळीच्या वतीने पाचोरा तालुक्यातील, शहरातील व परिसरातील सर्व आंबेडकरवादी विचारवंत, फुले शाहू आंबेडकर यांच्यावर प्रेम करणारे, संविधानावर प्रेम करणारे लेखक, कवी, शिवाय पत्रकार बंधू यांना सर्वांना या आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा व लोकशाही बळकट करावी असे सर्वानुमते मी या सर्व महापुरुष पुरोगामी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. जय.